जालन्यात बांधकाम नोंदणी कामगार विभागात 100 कोटीचा घोटाळा, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा खळबळजनक आरोप. बोगस कागदपत्रे दाखल करून बांधकाम कामगाराचा लाखो रुपयांचा लाभ घेतल्याचं उघडकीस, मंठा आणि मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. जालन्यात इमारत बांधकाम कामगार नोंदणी विभागात 100 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केलाय. मंठा आणि मौजपुरी या दोन पोलीस ठाण्यात बोगस लाभार्थ्यावरून दाखल गुन्ह्यात हा घोटाळा राज्यभर असण्याची शक्यता ओबीसी नेते वाघमारे यांनी व्यक्त केलाय. जालना जिल्ह्यात बोगस कागदपत्र दाखल करून बांधकाम कामगारांचा लाखो रुपयांचा लाभ घेतल्याचं उघडकीस आलं असून या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाणे आणि मंठा पोलीस ठाणे या दोन ठिकाणी गुन्हे दाखल झाले. तसेच या प्रकरणात सखोल चौकशी व्हावी आणि एजंट अधिकारी यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. दरम्यान हा घोटाळा जालना जिल्ह्यातच मर्यादित नसून राज्यामध्ये देखील हजारो कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप देखील नवनाथ वाघमारे यांनी केला आहे.
खरं तर यामध्ये इमारत बांधकाम विभागामध्ये खरं तर हजारो कोटीचा महाराष्ट्रभर भ्रष्टाचार निघेल, कारण मौजपुरी आणि मंठ्यामध्ये असे दोन गुन्हे जालना जिल्ह्यामध्ये दाखल झालेत, ज्यामध्ये म्हणजे मयत माणसाला जिवंत दाखवून त्याचं हयात प्रमाणपत्र काढायचं, त्याच्या नोंदणी करून घ्यायची आणि काही दिवसांनी पुन्हा मयत प्रमाणपत्र काढायचं आणि त्याच्या नावावर 2.25 लाख रुपये उचलायचे. असे प्रकार माझ्या मते जालन्यात शेकडो कोटींचा भ्रष्टाचार असू शकतो, कारण ज्याप्रमाणे शेतकरी अनुदानामध्ये घोटाळा झाला त्याच्यापेक्षा हा महाघोटाळा आहे. जालन्यातच म्हणजे जालन्यात घोटाळ्याला आता ग्रहण लागले, जालन्यात घोटाळ्यावर घोटाळे, घोटाळ्यावर घोटाळे निघत राहिलेत, कारण की यामध्ये अधिकारी आणि एजंटचा सुळसुळाट झालेला आहे. अधिकारी लोकांच्या संगनमताने आणि एजंटच्या म्हणजे सुळसुळाटमुळे या गोष्टीला कुठेतरी खतपाणी मिळत आहे. खरं तर यामध्ये 2.25 लाखामध्ये 50% अधिकारी, 50% एजंट सर्रास घेतल्याचं आम्हाला ऐकायला मिळत आहे. खरं तर यामध्ये फक्त जालना जिल्ह्यात शेकडो कोटीचा भ्रष्टाचार असल्यामुळं महाराष्ट्रात माझ्या मते हजारो कोटीचा भ्रष्टाचार याच्यामध्ये निष्पन्न होईल. परंतु या विभागाचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर खरं तर त्यांच्यावर सुद्धा येणाऱ्या काळात हे आरोप होतील. त्यांच्यात जर त्यांचा सहभाग नसेल तर त्यांनी ह्या भ्रष्टाचाराची चौकशी लावली पाहिजे, चौकशी करण्याचे आदेश दिले पाहिजे आणि ज्या कामगार विभागाचे अधिकारी आहेत अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई होऊन त्यांचे निलंबन केलं पाहिजे आणि जे एजंट म्हणून काही डुप्लिकेट डॉक्युमेंट तयार करून याच्यामध्ये हेरफार करून भ्रष्टाचार करण्यासाठी मदत करणाऱ्या एजंट लोकांवर 420 सारखे गुन्हे दाखल करून अटक केली पाहिजे, तरच या कुठेतरी अशा भ्रष्टाचाराला आळा बसल. नाहीतर कामगाराच्या नावावर, कामगाराच्या टाळूवरच, मड्याच्या टाळूवरच लोणी खाण्याचा प्रकार अधिकाऱ्यांचा सुरूच राहील.